ग्रो मोअर कंपनी प्रकरणात गुंतवणूकदाराची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या मुख्य आरोपी Bhupendra Patil अटकेत असताना इतर आरोपी अजूनही फरार आहे आणि यावरून पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उभे राहत आहे. नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात R K News Marathi. Bhupendra Sawale उर्फ Bhupendra Patil ग्रो मोअर कंपनीच्या माध्यमातून याने गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली. फसवणुकीचे गुन्हे दाखल झाल्यानंतर भूपेंद्र पाटलाला पोलिसांनी अटक केली. त्याला पोलीस कोठडी आणि न्यायालयीन कोठडी मिळाली, परंतु धक्कादायक बाब म्हणजे इतर आरोपी आज तागायत पोलिसांच्या हाती लागले नाहीत. एकवीस जुलै रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे जलसंधारण मंत्री विखे पाटील यांनी या प्रकरणात लक्ष घालून पत्रकार परिषद घेतली होती. पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, मुख्य सूत्रधार अटकेत आहे, उर्वरित आरोपींनाही अटक करा, आरोपींच्या नातेवाईकांना चौकशीसाठी बोलवा. पालकमंत्र्यांनी अशा स्पष्ट शब्दात पोलिसांना सूचना दिल्या होत्या.
नाही, एखादा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, मुख्य आरोपी अटकेत आहे आता, भूपेंद्र साळवे काय नाव आहे त्याचं, साळवे. बाकीचे आरोपी फरार त्यांना आपण ताब्यात घेऊ ना. पोलीस यंत्रणा त्यांना या संदर्भात जे फरार झाले त्यांची सुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक, त्यांचे घरचे लोक, त्यांना सुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना. नुसतं आरोपी.
तरीही आज तागायत आरोपी मोकाट आहेत. त्यामुळे पालकमंत्र्यांच्या सूचनांना पोलिसांनी केराची टोपली दाखवली का, असा सवाल उपस्थित होत आहे. आर के न्यूज मराठीच्या खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे आरोपी शहरातच चोरीछुपी वास्तव्य करत आहेत, तरी देखील पोलिसांना अटक करण्यात अपयश येत आहे, हे संशयास्पद आहे. आता नव्याने रुजू झालेले पोलीस उपविभागीय अधिकारी या प्रकरणात जातीने लक्ष घालतील का आणि फरार आरोपींच्या मुसक्या आवळतील का, त्या कधी आवळतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गुंतवणूकदारांची फसवणूक करून आरोपी मोकाट फिरत असतील तर कायद्याचा धाक राहिला नाही का, असा प्रश्न गुंतवणूकदारांमधून पुढे येत आहे. तर आरोपींना कधी अटक करता हे पाहावं लागेल, परंतु गुंतवणूकदारांमधून इतर आरोपींना देखील अटक करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.